नमस्कार, मी प्राध्यापक भोपाळे सर, जे के सुपरफास्ट तथा सहशिक्षक अभिनव स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली. आज आपण गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाला उपयोगी पडणारा संख्यारेषा नावाची कन्सेप्ट समजून घेऊ. ही संख्यारेषा आपल्याला यासाठी शिकायची की चिन्हांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. तर संख्यारेषा हा टॉपिक आपल्याला नववी दहावीला बीजगणित मध्ये असायचा. तिथे मध्यभागी शून्य, उजव्या बाजूला धनसंख्या, डाव्या बाजूला ऋण अर्थात मायनस संख्या असायच्या. मुळात स्पर्धा परीक्षा ही पाचवी ते दहावी पर्यंतच्या पुस्तकावर हे आपल्याला अनेक शिक्षकांनी पाहिलं असेल, त्याची अशी उदाहरणं असतात. मात्र तेव्हा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. अगदी जिल्हा परिषद शाळेमधला आपण परिपाठ पाहिला, सुरुवातीला राष्ट्रगीत, त्यानंतर ते जनगण म्हणले जाते. तोच आपल्याला इकडे जीके मध्ये प्रश्न येतो की देशाचे राष्ट्रगीत कोणते, राष्ट्रीय प्रतिज्ञा कोणती. त्यावेळेस आपण त्याकडे दुर्लक्ष केलेलं असतं, म्हणून आपण स्पर्धा परीक्षेकडे वळलेलो. आता आपण परत त्या गोष्टी शिकणार आहोत. तर संख्या रेषेमध्ये बघा, शून्यच्या उजव्या बाजूला ज्या संख्या असतात त्यांची किंमत वाढत जाते. म्हणजे शून्यच्या नंतर येणारी हा एक, एक नंतर दोन, दोन नंतर तीन, तीन पेक्षा मोठी चार, चार पेक्षा मोठी पाच. याचा अर्थ इथेच नियम तयार होतो की उजव्या बाजूला जाणाऱ्या संख्या ह्या मोठ्या मोठ्या होत जातात आणि डाव्या बाजूला जाणाऱ्या संख्या रेषेवरील संख्या कमी कमी होत जातात. आपण डावीकडे आलो तर पाच पेक्षा लहान चार ही संख्या, चार पेक्षा लहान तीन ही संख्या, तीन पेक्षा लहान दोन, दोन पेक्षा लहान एक, एक पेक्षा लहान शून्य, शून्य पेक्षा लहान वजा एक. आपल्याला जरी ती एक दिसत असली मात्र अगोदर चिन्ह आहे वजा एक. इथं तो संख्या रेषेवर नियम आला की डावीकडल्या संख्या लहान असतात. वजा ते एक पेक्षा लहान असते वजा दोन, वजा दोन पेक्षा लहान वजा तीन, वजा चार. वजा म्हणजे जेवढा मोठा अंक आणि वजा बाकी चिन्ह ती संख्या लहान असते. आपल्याला परीक्षेत सरळ प्रश्न विचारला, वजा पाच वजा चार यापैकी मोठ्या संख्या कोणत्या, किंवा आपल्याला चिन्ह विचारतात हे येईल हे येईल, तर वजा चार हे मोठे आहेत, वजा पाच हे लहान आहेत, कारण वजा चार हे संख्या रेषेमध्ये वजा पाचच्या उजवीकडे आहे म्हणून ते मोठे आहेत. हा नियम आपण पाहिला. हे आपण कशासाठी बघायलो तर चिन्हांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार इथं आपल्याला शिकायचे असते. बघू द्या सुरुवातीला आपण शून्य का आहे, तर याच्यामध्ये या बाजूची जी संख्या आहे दोन, त्याच्या अगोदर वजा हा चिन्ह लागलेला आहे. या बाजूची जी संख्या आहे त्याच्या अगोदर चिन्ह प्लसच नाही, म्हणजे तरी सुद्धा आपण समजतो तिथं प्लसचं चिन्ह आहे, अधिकचं चिन्ह आहे. तर इथे एक नियम तयार होतो किंवा ह्या ज्या संख्या असतात वजा दोन आणि दोन यांना म्हणतात एकमेकाच्या विरुद्ध संख्या. आणि गणितामध्ये नियम आहे विरुद्ध संख्यांची बेरीज नेहमी शून्य येते. विरुद्ध संख्याची बेरीज नेहमी शून्य येते. म्हणजे आपल्याला विचारले वजा दोन अधिक दोन, उत्तर येणार शून्य. हे झाला नियम. मात्र तो नियम खरा आहे खोटा आहे आपण तपासून पाहू. बघू आता वजा दोन, हे वजा दोन अधिक दोन आपल्याला बेरीज विचारले. अधिक म्हणजे त्यामध्ये संख्या मिळवणे, संख्या रेषेमध्ये त्याचा अर्थ होतो उजवीकडे जाणे. तर वजा दोनच्या उजवीकडे आपण दोन घरं गेले, एक दोन, बेरीज झाली शून्य. किंवा आपल्याला असं दिलंय दोन अधिक वजा दोन ही बेरीज दिली तर दोन त्याच्यामध्ये मिळवायचे वजा दोन, म्हणजे पाठीमाग जायचंय एक दोन, ही सुद्धा बेरीज झाली शून्य. याचा अर्थ असा आहे शून्य म्हणजे त्याच्यामध्ये वजाही तेवढेच आणि अधिकही तेवढेच. सोप्या भाषेत सांगायचं झालं, इथं जर शून्य लिहिलेला असेल त्याच्यामध्ये आपण समजलंय त्याच्यामध्ये वजा तीन एक आहे, अधिक तीन एक आहे. आणि मग आपल्याला त्यातून सांगितलं या शून्यातून वजा एक, आपल्याला सांगितलं, आपण बघितलं शून्य, त्यामध्ये वजा तीन आहेत अधिक तीन आहे. आपल्याला त्याच्यामध्ये एक वजा तीन, मग तीन अधिक वजा तीन. आपण तिथं नेहमी आत्ताच उदाहरण पाहिलं होतं किंवा नियम पाहिला होता, विरुद्ध संख्येची बेरीज नेहमी शून्य येते. मग आपल्याला तिथे विचारलंय शून्य अधिक तीन, शून्य एक दोन तीन. त्यानंतर विचारलंय शून्य वजा तीन, एक दोन तीन वजा तीन. याचा अर्थ शून्य मध्ये वजा आणि अधिक सारखे असतात, म्हणून दोन विरुद्ध संख्येची बेरीज नेहमी शून्य येते. हा संख्या रेषेवरला एक नियम. त्यावरनं आपल्याला बघायचं आहे चिन्हांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि यांचा नियम. तर चिन्हाच्या बेरीज मध्ये बघा, सुरुवातीला बघू आपण चिन्हांची बेरीज, त्यांचे नियम बघू. चिन्हांची बेरीज, नियम तो आपण आता त्या संख्या रेषेवर ध्यानात ठेवू शकतो. बघा, दोन्ही बाजूला जर चिन्ह प्लस प्लस म्हणजे अधिक अधिक असेल आणि त्यांची आपल्याला बेरीज करायला सांगितली तर उत्तरामध्ये जे चिन्ह येणार आहे ते प्लसच येणार आहे, अधिकच येणार आहे, ध्यानात ठेवायचं. दोन्ही बाजूला प्लस. पहा आपण उदाहरण देऊ, सात अधिक पाच, इथे कोणतं चिन्ह नाही, याचा अर्थ प्लसचं चिन्ह आहे. दोन्हीची बेरीज आपल्याला चिन्ह द्यायची गरज नाही, मात्र उत्तर येणार आहे प्लस बारा. पहिला नियम तयार झाला, दोन्ही चिन्हे जर प्लसचे असतील तर उत्तरामध्ये प्लस चिन्ह येणार. सगळं लिहित घ्यायची गरज नाही, आपण शॉर्टकट मध्ये पाहू. दुसरं पाहिलंय, दोन्ही पैकी कोणतेही एक चिन्ह वजा असेल, म्हणजे इथलं वजा अधिक इकडचा अधिक. तर आपण त्या संख्या रेषेमध्ये जसं पाहिलं होतं प्लस मायनस, तर यांची प्लस आणि मायनसची नेहमी वजाबाकी करायची आणि वजाबाकी करून मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे, मोठ्या संख्येचे चिन्ह. म्हणजे उदाहरण जर आपल्याला हेच आपण इथे मांडू, इथं असतील वजा सात, इथे असेल अधिक, अधिकचे पाच, इथं मायनसचं चिन्ह आहे, इथं प्लसचं चिन्ह आहे. आपल्याला बेरीज वजा सात आणि पाच चे विचारले तर सरळ या दोघांची वजाबाकी करायची. सात मधून पाच गेले दोन, याच्यामध्ये मोठी संख्या आहे सात, तिच्या अगोदरचं चिन्ह आहे वजा, म्हणून उत्तर येणार वजा दोन. ते जर आपण संख्या रेषेवर याप्रमाणे पाहिलं होतं, सात पासून आपण पाच गेलो तर ते वजा दोन पर्यंत येणार. तुम्ही संख्या रेषा परत काढू शकता. त्यानंतर दोन्ही चिन्हे जर वजा बाकीचे असतील, म्हणजे इकडचेही वजा अधिक इकडचेही वजा, तर अशा वेळेस दोन्ही संख्येची बेरीज करायची आणि चिन्ह मात्र वजाबाकीचे चिन्ह द्यायचे. दोन्ही संख्या वजा वजा असतील तर, म्हणजे इथे वजा सात अधिक इकडे विचारले दिलेला आहे वजा पाच, तर दोन्हीची बेरीज करायची, सात आणि पाच बेरीज आली बारा, वजा बाकीचं चिन्ह द्यायचंय वजा बारा. थांबवते थोडं.